बाळाचं नाव काय ठेवलं तू?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, कारण आम्ही विशाल आणि मी थोडंसं बाहेर गेलो होतो आणि थोडं कामानिमित्त गेलो होतो. एक काम आहे, नंतर सांगेलच मी तुम्हाला. तर आज मी एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ज्या आता ही महत्त्वाची गोष्ट कोणासाठी आहे, ज्या स्त्रिया आता फर्स्ट टाईम प्रेग्नंट आहे अशा जोडप्यांसाठी एक गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबत ते दाखवणार पण आहे आणि नक्कीच त्या गोष्टीचा लाभ घ्यावा अशीच माझी इच्छा आहे सगळ्यांकडे. सो आता आपण आपला ब्लॉग स्टार्ट करूया.
जे की तुम्ही देखील जर फर्स्ट टाइम प्रेग्नंट असतील तर तुम्हाला देखील तुमच्या बाळासाठी मिळू शकते आणि ते कसे मिळेल याची माहिती मी पुढे देणार आहे.
प्रिया आता बरी आहे, म्हणजे बऱ्यापैकी ती ओके आहे. तिला थोडंसं म्हणजे हेडॅक आणि थोडंसं कंबर दुखणं आहेच, बट जे पहिले होतं त्यापेक्षा आता बऱ्याचपैकी कमी झालेलं आहे.
सो याचा लाभ कोण कोण घेऊ शकतं आणि महिला व बाल विकास जे वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट आहे आपल्या महाराष्ट्र शासनाचं, त्याच्या कोणत्या योजनेअंतर्गत आपल्याला हे baby केअर किट भेटते आणि यामध्ये काय काय आपल्याला सामान मिळते आपल्या बेबीसाठी किंवा यासाठी कोण कोण पात्र आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती मी देणार आहे.
हे बघा, माझ्या बाळासाठी मला गव्हर्नमेंटकडून हे एक baby care kit आलं आहे.
म्हणजेच आपला आता ब्लॉग कंटिन्यू असणारच आहे, बट यामध्ये थोडीशी इन्फॉर्मेशन पण देणार आहे. I know की आता काही लोक विचारतील की आम्हाला का सांगतोय, तर तुमच्या आसपास किंवा तुम्हाला माहीत असलेल्या घरी किंवा जे फर्स्ट टाईम प्रेग्नंट आहेत त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचा इन्फॉर्मेशन व्हिडिओ असू शकतो की कोणत्या कोणत्या शासनाकडून आपल्याला योजना भेटत असतात आणि त्याचा लाभ कसा उचलला पाहिजे. सो व्हिडिओ पूर्ण बघा. आमच्या स्वयंपाकवाल्या ताई आलेल्या आहे आणि त्या प्रियासाठी बनवणार आहे पातळ मेथीची भाजी आणि आमच्यासाठी बनवणार आहे चिकन, कारण आज शनिवार आहे आणि सकाळी सकाळी एकदम मस्त त्या भाजी बनवून जातील.
सो आजचा व्लॉग नक्की पूर्ण बघा, कारण खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे यामध्ये. तर व्हिडिओच्या मध्ये मी सगळं कसं तुम्ही मिळवू शकतात किंवा जे आता प्लॅन करत आहेत पहिल्यांदी आई बाबा होण्याचा, त्यांच्यासाठी पण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट आहे, यासाठी तुम्हाला कुठे पैसे द्यायची गरज नाही आहे.
केसांमध्ये किती गुंत झाला, विंचरले नाही तर.
पण ओके ना, केस आता व्यवस्थित कर, नाही तर तेल मसाज देऊ करून मस्त.
हा, संध्याकाळी द्या करून.
अगं आता आंघोळ करायची ना तुला, मग आता देतो ना करून.
नाही आता केस
कोणी रे शिंक मारली? कोणी?
किट्टू दादा, बाळाचा किट्टू दादा किती लवकर आंघोळ करून बसला. आणि बाळांना नाव नाव नाही केली अजून.
नाही, अजून चिली नाही नानो.
तू केली का नाव नाव?
हा, चिली.
तो इथे बाळ खेळतोय ना, तर बाळाजवळ खेळतोय तो, आहे ना? बाळाला खेळवतोय तू?
सकाळ झाली की मस्त किट्टूला बाळाजवळच खेळायला आवडतं आणि किट्टू दादा बाळासोबत खेळायला आला.
बाळाला कसं खेळवतो तू? बापरे बापरे बापरे.
आता दूध पिलं एक ग्लास. चहा चपाती खाते ना. प्रीतमला अर्धा कप कर.
नाही मला नको नको, मगच लय पिला गोड गोड एकदम.
नको.
किट्टूने ना बाळासाठी एक नाव सजेस्ट केलंय, तर तुम्ही पण ऐका काय आहे ते.
कोको.
किट्टू, बाळाचं नाव काय ठेवलं तू?
कोको.
कोको नाव ठेवलं किट्टूने बाळाचं. कोको.
किट्टूने बाळाला कोको नाव ठेवलंय. कसं वाटलं तुम्हाला हे नाव बघ सांगा बरं का सगळ्यांनी किट्टूला कमेंट करून, है ना किट्टू?
म्हणजे आम्ही पण तेच बोलू लाडाने.
हा
लपा लपा.
कोको.
कोको.
मस्त इथे बाळ खेळतंय आता ना, उड्या मारतय.
अंगंगदे.
कशी आगीन गाडी?
गाडी बुम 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 कसं करत?
पीठ आहे ते पीठ.
गाडी बुम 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 बुम. तुला आवडतं गाणं कोणतं आहे?
कशी ते डिंगे डिंगे करून दाखव एकदा. ए ए ए डिंगे डिंगे, ए ए ए डिंगे डिंगे. हळू हळू हळू, पडायचं नाही असं.
गाडी बुम बुम करून दाखव आता.
गाडी बुम बुम बुम.
ए मागं पडशील पिल्ले.
जरा ओव्हर एक्सायटेड होऊन जातोय किट्टू. बाळाजवळ, हा गाडीचं नाव त्यात बाळाजवळ.
गाडी बुम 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 बुम. नाश्ता झाला मस्त. आता आता मसाज करणार थोड्या वेळात. मसाज द्यायला मावशी आल्या आहे.
मसाज हम्म
पहिले माझी मग बाळाची.
दोघांचे मसाजसाठी लावून घेतले मस्त मस्त. अर्धा अर्धा तास मसाज करता काय?
हम्म
बरं वाटतं का मसाज केल्यानंतर?
हम्म
म्हणजे असं थकवा जातो का? झोप लागते का शांत? कसं झोपून घ्यायचं दुपारी डायरेक्ट आता?
बाळ झोपतच नाही ना.
बाळ पण झोपतो, बाळ काय झोपू देत नाही म्हणजे तू तेव्हा बाळ झोपल्यावर तूच इकडे तिकडं
अर्धा मी जेव्हा मला जेव्हा झोप लागते ना तेव्हाच ते रडतं.
नाही, मग ते बाळ झोपल्यावरती तू इकडे तिकडे फिरत बसती, त्यापेक्षा आहे ना गुपचूप झोपून घ्यायचं लगेच. बाळाची आता मस्त मसाज झाली, आंघोळ झाली, बाळाच्या मम्मीची पण झाली. पण आता बाळाला नवीन ड्रेस घेतले, त्यापैकी कोणता ड्रेस घालू किट्टू सांग.
हेयो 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 हेयो.
हा ड्रेस घालायला का?
हा.
बाळाची मम्मी म्हणते हा ड्रेस घालायचा.
किट्टू दादा, तो ड्रेस मोठा आहे ना पिल्लू, मग बाळाला मोठा होईल ना तो, म्हणून म्हटलं तो छोटावाला घाल.
कोणता खेळाय, कोणता टाकू सांग? हा की हा?
छोटा घालायचा ना पिल्ल्या.
तुला तुला घालायचा?
हा.
तुला आण राहिला का आता?
नाही.
अ हिरो तेव्हा हा घे, तुला घेऊन टाक.
आईला सांगा मला हा ड्रेस घालू दे आणि तो बाळाला घालू दे असं बोला आईला.
बाळाला मग हा देऊ का?
हा.
हा देऊ बाळाला?
हा, येलो कलर दे.
येलो कलर देऊ.
येलो कलर देऊ?
मी पिंक देतो.
पिंक नाही, तो ग्रीन आहे, ग्रीन.
ग्रीन.
हा
पिंक नाही, ग्रीन नाही, green.
Green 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 parrot colour.
green तुला आवडला ना?
हे कोणतं आहे?
हा येल्लो आणि हा ग्रीन.
ग्रीन.
हा तुला कोणता पाहिजे?
ग्रीन. अरे वा वा वा, ठीक आहे ठीक आहे, तू घेतो. हा बाळाला मस्त आंघोळ करून आणलंय मसाज. किट्टू बघतोय सगळी गंमत. काय किट्टू गंमत बघतो तू? बाळासाठी ना या ड्रेसची चॉईस पूर्णपणे माझी होती आणि जो ग्रीनवाला होता ना तो प्रियाची चॉईस होती, त्यामुळे मी दोन्ही पण घेऊन टाकले मग लगेच.
पाय पाय हा
आता बाळाला झोक्यात टाकू हा आंघोळीनंतर झोपायला.
ना तर असं करेल तो.
बाळाची आंघोळ झाली ना आणि मी बोललो की आता बाळाला झोक्यात टाकू, तर तेवढ्यात किट्टू जाऊन झोपून गेला आणि डायरेक्ट झोपूनच घेतलं त्यांनी. आणि म्हणत होता की माझी झोप झाल्यानंतरच बाळाला टाकायचं, आणि खरंच जाऊन झोपून गेला तो. त्याला जाम आवडला हा झोपाळा, एकदम मस्त झोप काढतो बघा. सकाळी त्या ताई होत्या आणि आता मम्मी बनवताय मस्त. काय बनवताय?
बिर्याणी बिर्याणी आणि बबलीसाठी मी
बिर्याणी. ओके, स्पेशल. आणि प्रियासाठी?
सुक्क चिकन म्हणजे पातळ थोडं अलग अलग पातळ ठीक तिला अलग.
आणि प्रियासाठी पातळ आपण फिक्क चिकन, फिक्क चिकन प्रियासाठी आणि आमच्यासाठी बिर्याणी.
हा तिच्यावालं एकदम साफ. आम्हाला बिर्याणी लई कंटाळा आला, आम्हाला भाजी भाकरी खाऊन.
हा आणि हे बघा मॅडम इकडे येऊन लगेच सांगताय कशी बनवा कशी नाही.
हा
नाही नाही, तिने बनवली भाजी, आता थोडी सुकत
ती आमची आहे, तुझी नाही आहे मॅडम.
हा
नाही. मेथीची भाजी मला केली ना.
अच्छा, मेथीची नाही आहे, तुला फिक्की भाजी बनवते मम्मी.
तुला चिकन बनवते पण ठीक.
मेथी तर सकाळची आहे.
अच्छा,
हा तुला चिकन वेगळं बनवते बबली, साधं मसालेदार नाही.
हम्म का बरं लाजताय तुम्ही? हो शेठ, शेठ लाजताय का?
अहो इकडून या ना असं.
बायकोला पाहताय का?
हा म्हणलं कस काय बनवती काय नाही.
आज मदतीला आले नाही बरं.
आज आज बिलकुल मदतीला नाही ना?
हा आज बिलकुल नाही मदतीला. हा
आता कस काय मदत करू आता, ते तिचं कर्तव्य आहे ते तिने पार पाडायला पाहिजे का नाही?
हा मग ते पण बरोबर आहे. मग
रोज माझा ब्लॉग असला ना मदतीला येते.
<laughs> आज माझा ब्लॉग आहे म्हणून मध्ये येईना वाटतं.
नाही येतो हो, तसं नाही, मी सगळ्याला मदत करतो.
असं काय
हा ते पण आहे. मग आज का बरं नाही करत आहे?
मी स- के- केलं ना, जे काय करायचं ते केलं मी.
आज बिर्याणी ते पसंत नाही हो, बिर्याणी पसंत नाही ना.
हा बिर्याणी आवडत नाही म्हणून, भाकरी नाही म्हणून.
हा मला बाजरीची भाकर, तुम्हाला पण बाजरी भाकर
भाकरी असते तर आले असते.
मग आम्ही गावाकडचे लोक, आम्हाला तेच आवडतं का हो?
आवडते ना? बाजरीची भाकर, जव जवारीची, मेथीची भाजी, हा व्हेज सगळं.
मग चपाती भाकरी आम्हाला लागतीच. हा सगळं तेच मिक्स.
आणि आता इकडे आल्यापासून पण नॉन व्हेज चालू झालेलं आहे आपल्याला.
नाही पण मला चपाती किंवा भाकरी लागतीच, असं तुम्हालाही लागते.
हा बरोबर.
समजू शकतो आपलं दुःख.
हा आपलं दुःख आपण समजून घ्यायचं पण लोकांना सांग.
आता हे सगळे सागरी किनारी राहणार लोकांना भात जास्त आवडतो.
भातामुळे फुगत माणूस, आपण फुगलेलो आहे का?
नाही आपण दोघं नाही फुगलो आज.
आपण आपण स्ट्रॉंग आहे. <laughs>
आता निघून गेला तिकडे बाळ घेतला ना.
आता बाळाचं मी बाळाला घेतलं मी.
आता मामाने बाळाला घेतलं, प्रीतूने बाळाला घेतलं, लगेच जाऊन बसला. मला मला घ्या.
हा मग माझ्या दोन दोन बाळ, एक किट्टू बाळ आणि एक छोटू बाळ. हा थांब.
आणि मम्मीने घेतलं का मम्मीला बोलतो त्याला खाली सोड.
हा हा नाही नाही नाही,
हा
डेकर काढतोय मी माझ्या बाळाचा. ओले बापले मग सोना.
आणि बोलतोय बी डेकर काढ आई, डेकर काढ बाळाचा.
हा, आणि त्याला सगळं तसंच पाहिजे आता, सेम सेम.
हा हा तुझा डेकर आहे.
हा हा तुझं पण तुझं पण तुझं पण काढतो, तुझं पण काढतो.
या इकडे चिकन खायला.
हा थांबा. खूप मस्त बिर्याणी झाली आणि बिग बॉस बघता बघता सर्व फॅमिली आम्ही बसलो मस्त एन्जॉय करत करत. त्या निकी तांबोळीला ओरडत होता रितेश देशमुख, जाम बरं वाटत होतं, कामच तशी करत होती ती. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्याच्या अगोदर किट्टूची हजेरी बाळाजवळ कंपल्सरी आहे. आता बाळाला झोपवतोय तो.
मला तर नाही आहे थांबल.
शांत बसाला मामा.
बोल बोल, शांत बस म्हणून बोल.
शांत बस, शांत बसलाय. शांत शांत बस, लुलू नको बोल, शांत बस.
तर वळूया आपल्या मुद्द्याकडे. तर बेबी केअर किट कोण कोणाला भेटते? महाराष्ट्र शासनाच्या आयुक्तालय एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधून हे आपल्याला मिळते. महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य. आता बेबी केअर किट का मिळते, कोणासाठी मिळते आणि याचा पर्पज काय आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बेबी केअर किट योजना ही दोन हजार एकोणावीसपासून चालू झाली. तर या योजनेसाठी आपण अप्लाय कसं करू शकतो किंवा या योजनेअंतर्गत आपल्याला त्या बेबी केअर किटमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू मिळतात हे सर्व सविस्तर मी तुम्हाला आता इथे सांगतोय. तर सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणावीसपासून ही योजना सुरू करण्यात आली आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि त्यासोबतच या योजनेचा लाभ कोणकोणाला भेटेल? पहिली प्रेग्नन्सी असलेल्या त्या महिलेला अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्ज असतो किंवा बाजूच्या अंगणवाडी कार्यकर्ता ज्या असतात किंवा अंगणवाडीतल्या बाई ज्या असतात ते तो फॉर्म भरण्यासाठी आपली मदत करू शकतात. आता ही योजना नेमकी आहे कोणासाठी? ज्या महिलेच्या प्रेग्नन्सीची नोंद ही जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा शासकीय रुग्णालयामध्ये केली जाते पहिल्या तीन महिन्याच्या आत, किंवा ज्या महिलेची प्रसूती ही शासकीय रुग्णालयात केली जाते किंवा प्राथमिक जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये केली जाते, अशा पहिला जन्म देणाऱ्या मातेला हे बेबी केअर किट प्रोव्हाइड केलं जातं. आता हा अर्ज कधी केला जातो? तर जेव्हा एखादी महिला प्रेग्नेंट होते त्यानंतर शासकीय रुग्णालयात किंवा जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तुम्ही जाऊन नाव नोंदवायचं आहे. त्यासोबतच प्रसूतीच्या दोन महिन्याच्या आत तुम्हाला हा अर्ज करावा लागतो. जसं तुम्ही अर्ज भरतात तसं जर तुम्ही त्यामध्ये पात्र झालेत तर तुम्हाला नजदीकच्या तुमच्या अंगणवाडीमध्ये हे बेबी केअर किट मिळून जातं. या बेबी केअर किटची नेमके उद्दिष्टे काय आहे, म्हणजे हे का महाराष्ट्र शासनाद्वारे आपल्याला मिळाले जाते? तर सगळ्यात इम्पॉर्टंट, सगळ्यात पहिला पॉईंट असा आहे की जे म्हणजे यामध्ये प्रत्येक स्त्रीला रुग्णालयातच प्रसूती करावी, म्हणजेच इन मराठी जरा हार्ड झाली असेल तर प्रत्येक महिलेला आपली डिलिव्हरी रुग्णालयातच येऊन करावी यासाठी प्रोत्साहन करण्यासाठी अशा योजना आपल्याला महाराष्ट्र राज्याद्वारे, महाराष्ट्र शासनाद्वारे राबवल्या जातात. तसंच बाल मृत्यूदर कमी कमी होण्यासाठी, कारण ज्या घरी डिलिव्हरी होतात त्यामध्ये आईला किंवा बाळाच्या जीवाला देखील धोका असतो आणि घरी डिलिव्हरी करणं अत्यंत चुकीचं असतं. त्यामुळे रुग्णालयातील प्रसूती वाढण्यासाठी आणि बाळांचा मृत्यूदर कमी होण्यासाठी ही योजना राबवली जाते. त्यामध्ये आपल्याला बाळाला आणि त्या मातेला पूर्ण सुरक्षा प्रोव्हाइड केली जाते हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी असेल तर, आणि त्याला एन्करेजमेंट म्हणून हे बेबी केअर किट यामधील ज्या वस्तू आहेत त्या अराउंड दोन हजार रुपयापर्यंतच्या असतात. आता या किटमध्ये काय काय वस्तू येतात ते मी तुम्हाला दाखवतो. बाय the way, suitcase जाम भारी आहे, म्हणजे बाळाचे कपडे आपण सेपरेटली यामध्ये ठेवू शकतो. बाळाच्या कोणतीही वस्तू यामध्ये आपण स्टोअर करू शकतो in case of travel, in case of घरात जर आपल्याला म्हणजे एक सेपरेट बाळाची बॅग पाहिजे तर बॅग पण खूप मस्त आहे.
सो हे बघा, सगळ्यात पहिले यामध्ये येते एक मॉस्किटो नेट, मच्छरदाणी. त्यानंतर बाळासाठी खुळखुळा खेळणी येते. त्यानंतर येते एक थर्मामीटर, एक नेल कटर आणि ही कॅप आहे वाटतं आईसाठी की बाळासाठी, काय माहिती, थांबून बघू द्या. हां, हे आईसाठी कानाला बांधायला कानाला बांधायला अशी एक कॅप येते. त्यानंतर एक छोटूसं त्यानंतर एक छोटूसं नेल कटर बाळाचे नखं कट करण्यासाठी आणि एक थर्मामीटर येते. त्यासोबतच हे ओलं न होण्यासाठी एक प्रोटेक्शन शीट येते, वेट प्रोटेक्शन शीट. त्यासोबतच एक मस्त असा ड्रेस आहे जो की बाळाला थंडीपासून बचाव करतो आणि मस्त ड्रेस आहे, क्वालिटी पण एकदम मस्त आहे. त्यानंतर एक गादी येते, या गादीवरती आपण बाळाला आपल्या झोपवू शकतो आणि एक ब्लँकेट येते. सो अशा प्रकारचं हे पूर्ण किट आहे आणि खरंच याचा खूप फायदा आपल्या म्हणजे नवीन ज्या माता असतात त्यांना होऊ शकतो. तर हे माहिती देण्याचं कारण असं की आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी हेल्प होईल आणि हे सगळं आपल्याला राज्य शासनाच्या योजनेतून मिळतं, तर याचा लाभ नक्कीच घ्यावा. हा लाभ घेण्यासाठी तो जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही मा मला पण कमेंट्समध्ये विचारू शकतात अथवा तुमच्या नजदीकच्या अंगणवाडीमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही याची माहिती काढू शकतात. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर या व्हिडिओतून तुम्हाला थोडीशी पण व्हॅल्यू मिळाली असेल तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.